उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. संपुष्ट ये हृदय पेटी करुणी पोटी साठवू. तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. माझे भाग्य उजळले, कारण मला संतांचे दर्शन झाले. त्यामुळे माझी सर्व चिंता नाहीशी झाली आणि संतांच्या दर्शनामुळेच पद्मनाभ असा जो हरी, त्याचा मला लाभ झाला. मी आपल्या संपुष्ट अशा हृदयपेटी, हृदयरूपी पेटीत देवाला साठवून किंवा सुरक्षित ठेवीन. तुकाराम महाराज म्हणतात, देवरूपी ठेवा हा तर माझ्या ठिकाणी पहिल्यापासूनच होता, पण तो माझ्या शुद्ध भावनेनं सापडला. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत संगती ही मनुष्याच्या आयुष्यातील सर्वोच्च प्राप्ती आहे. संतांच्या भेटीने, त्यांच्या कृपादृष्टीने मनुष्याच्या जीवनातील अनेक शंका, कुशंका, दुःख, चिंता नाहीशा होतात. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. संत केवळ माणूस नसून भगवंताचेच प्रतिबिंब आहे. संतांचे दर्शन म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचे दर्शन. म्हणूनच संतांच्या भेटीतून आपल्याला पद्मनाभ म्हणजेच भगवान विष्णू हरीची अनुभूती होते.
संपुष्ट हे हृदय पेटी करुण पोटी साठवू.
हृदय हीच एक खजिन्याची पेटी आहे. त्यात भगवंताचा ठेवा सुरक्षित ठेवावा. म्हणजे बाह्य वस्तूंच्या मागे न धावता मनातील देवभाव जागृत ठेवणे ही खरी साधना होय.
तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला.
देव हा नेहमी आपल्या अंतःकरणात असतो, पण तो सापडतो तो केवळ शुद्ध भक्तिभावाने. संतांची कृपा आणि खरी भावना एकत्र आल्यावरच अंतर्मनातील देव जाणवतो. संत संगती हीच खरी पुण्याई. बाह्य सुख संपत्ती, पैसा, मान सन्मान याने मनुष्याचे भाग्य उजळत नाही, तर संतांच्या सहवासानेच जीवन उजळते. साधेपणा आणि शुद्धता आवश्यक. हृदय निर्मळ ठेवणं तरच देवाचा ठेवा अनुभवायला मिळतो. देव बाहेर शोधू नका, तो आत आहे. भगवंत मंदिरात, तीर्थक्षेत्री आहेच, पण त्याहूनही जास्त तो आपल्या मनात आहे. चिंता टळते भक्तिभावाने. जेव्हा आपण संतांच्या मार्ग धरतो तेव्हा संसारिक चिंता आणि काळज्या आपोआप नाहीशा होतात.
सद्भक्ती संगो महान लाभ, तेनैव हृदय वासरः. संत दर्शन मात्रेन सर्व चिंता विनश्यती. संतांचा संग हा सर्वात मोठा लाभ आहे. त्या संगानेच हृदयात प्रभूचा वास होतो. केवळ संतांचे दर्शन झाले की मनुष्याच्या सर्व चिंता नाहीशा होतात. जय हरिमाऊली. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.